यानंतर बातमी अकोल्यातून आहे. अकोल्यामध्ये एका शेतकऱ्याच्या घराला आग लागलेली आहे. घुसर गावात ही घटना घडलेली असून सोमेंद्र डहाके या शेतकऱ्याच्या घराला अचानक आग लागली. आगीत डहाके यांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय, मात्र आगीत कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाहीये. आपण पाहतोय सोमेंद्र डहाके हे अकोल्यातील शेतकरी, घुसर या गावात ते राहतात. तर वर्षा मोरे आमच्या प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत. वर्षा, काय अपडेट्स याबद्दल?
नेहा, नक्कीच आज दुपारच्या सुमारास जे आहे त्या शेतकऱ्याच्या घराला मोठी आग लागली होती आणि हे शेतकरी जे आहे ते घुसर गावातले आहेत. सोमेंद्र डहाके असं त्यांचं नाव आहे. या आगीमध्ये जे आहे सोमेंद्र डहाके यांच्या घराचं मोठं नुकसान झालं आहे, पण ती आग नेमकं कशामुळे लागली आहे अद्याप सुद्धा कळू शकलं नाहीये. त्या आगीमध्ये जे आहे सुदैवाने कुठली जीवितहानी झाली नाही, मात्र या शेतकऱ्यांचं जे जनावरांचा गोठा आहे आणि कुटार आहे संपूर्ण जळालेला आहे. गावकऱ्यांच्या मदतीनं ही आग आटोक्यात आणण्यास मदत झाली आहे. त्यामुळे सध्या स्थिती जी आहे ही आग जी आहे पूर्णतः आटोक्यात आली आणि सुदैवाने यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही. स्नेहा.
धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल वर्षा.